Pune शहरामध्ये काल होळी आणि धुलिवंदनाचा मोठा उत्साह पाहायला मिळाला, परंतु हे सण साजरे होत असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुणे शहर वाहतूक शाखेकडून विशेष मोहिमेअंतर्गत तब्बल आठ हजार पाचशे बावन्न वाहनांची तपासणी करण्यात आली. यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हच्या अंतर्गत तब्बल चारशे दोन तळीरामांवर कारवाई करण्यात आली. पुणेकरांची सुरक्षा आणि शांतता अबाधित राखण्याच्या उद्देशाने केलेल्या या विशेष मोहिमेअंतर्गत एकूण आठ हजार पाचशे बावन्न वाहनांची तपासणी करून मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या चारशे दोन तळीरामांवर ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस म्हणजेच कारवाई करण्यात आली. होळीचा सण आनंदी आणि सुरक्षित साजरा करता यावा याकरिता खरं तर शहरातील बेशिस्त वाहन चालकांना लगाम घालण्यासाठी काल स्पेशल ड्राईव्ह अंतर्गत शहरामध्ये नव्वद ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली होती. आपण जर पाहिले तर शहरामध्ये एकूण सदोतीस वाहतूक विभाग व संबंधित पोलीस स्टेशनकडून लावण्यात आलेल्या या नाकाबंदीमध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे बेशिस्त वाहन चालक, यामध्ये ट्रिपल सीट असेल, रॉंग साईड असेल, ड्रंक अँड ड्राईव्ह असेल सारख्या कारवाई अंतर्गत तीनशे शहाऐंशी वाहने जप्त करून एकूण सहा हजार एकशे अठरा कारवाया करण्यात आल्या. यामध्ये एकूण पन्नास लाख चौऱ्याण्णव हजाराची दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली. या कारवायांचा जर आपण विचार केला तर ड्रंक अँड ड्राईव्हच्या चारशे दोन, तर ट्रिपल सीटच्या नऊशे एकवीस, त्यासोबतच रॉंग साईडच्या आठशे बावन्न अशा एकूण आठ हजार एकशे सहा हजार एकशे अठरा कारवाया करण्यात आल्या आणि यामध्ये जी दंडात्मक रक्कम जी आहे ती तब्बल पन्नास पन्नास लाख चौऱ्याण्णव हजार इतकी आहे.